जयंती उत्सवानिमित्त जबरदस्तीनं पावती करून पैसे देण्यासंबंधी धमकी दिल्याप्रकरणी दोघांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला.
जयंती उत्सवाच्या अनुषंगानं सत्तर फूट रोड परिसरातील समर्थ ज्वेलर्सचे मालक अमीन शेख हे आपल्या दुकानात असताना छत्रपती शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था हुडको नंबर तीन कुमठा नाका सोलापूरचे पदाधिकारी राम जाधव सोबत इतर दोन लोक हे त्यांच्या दुकानी गेले. त्यांनी मी एन भाई उर्फ नागेश प्रकाश इंगळे यांच्या वतीनं वर्गणीची पावती देण्यासाठी आलो आहे असं म्हणून दोन हजार रुपयांची पावती त्यांच्याकडे दिली. त्यावेळी दुकान मालक अमीन शेख यांनी आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी मिळून आमच्या असोसिएशनकडे वर्गणी जमा केलेली आहे, तुम्ही त्यांच्याकडून वर्गणी घ्या किंवा त्यांच्याशी फोनवर बोला असं म्हटलं असता राम जाधव यानं मी कोणाशी फोनवर बोलणार नाही, तुम्हाला जयंतीची वर्गणी द्यावीच लागेल, तुमच्या अध्यक्षाला एन भाईकडे पाठवून द्या, ही पावती तुम्हाला घ्यावीच लागेल असं म्हणून संबंधित पावती मालक अमीन शेख यांना देऊन तो निघून गेला. नागेश प्रकाश इंगळे उर्फ एन भाई हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी गंभीर स्वरूपाचे चार गुन्हे दाखल आहेत. त्याला पोलीस आयुक्तांनी सन दोन हजार एकोणीस साली एक वर्षासाठी स्थानबद्ध केलं होतं. सन दोन हजार एकवीस साली त्याला एक वर्षासाठी सोलापूर शहर हद्दीतून तडीपार देखील करण्यात आलं होतं. असे गुंड मंडळात सामील करून त्यांच्यामार्फत जयंती उत्सव वर्गणी जबरदस्तीनं खंडणीच्या स्वरूपात घेत असल्याचे प्रकार दिसून येत आहेत. या प्रकारच्या वारंवार होणाऱ्या घटनांवर प्रतिबंध होण्यासाठी सर्व मंडळांना जयंती उत्सवाच्या किंवा आगामी कोणत्याही उत्सवाच्या अनुषंगानं जनतेकडून अशा प्रकारे वर्गणी वसूल न करण्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आवाहन केलं असून सर्व मंडळांच्या पदाधिकाऱ्यांच्या हालचालीवर पोलीस प्रशासन बारकाईनं लक्ष ठेवत आहे. अशा प्रकारे जबरदस्तीनं धमकावून वर्गणी मागितल्यास पोलीस प्रशासनाकडून त्वरित कारवाई करण्यात येईल, तरी जनतेनं तातडीनं पोलीस प्रशासनाची मदत घ्यावी असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.